वाशीम शहरातील मुख्य मार्गावरील वाहतूक सुरळीत करा, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करू. वाशीम शहरातील मुख्य मार्गावरील वाहतूक वारंवार विस्कळीत होत असून याकडे वाहतूक पोलिसांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी केलाय. वाहतूक पोलीस कर्मचारी शहरातील वाहतूक सुरळीत करण्याऐवजी शहराबाहेर जाणाऱ्या वाहनधारकांकडून पैसे वसूल करत असल्याचा आरोप मनसे वाहतूक सेनेचे गजानन वैरागडे यांनी केला असून शहरातील विस्कळीत होत असलेल्या वाहतुकीकडे वाहतूक पोलिसांनी लक्ष देऊन वाहनधारकासह सर्वसामान्य जनतेची होत असलेली हेळसांड थांबवावी, अन्यथा वाहतूक प्रशासनाविरोधात मनसे स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी दिलाय. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किरसे, वाशिम शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडे, मनसे कामगार कार्यकारिणी सदस्य ओमप्रकाश फड यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.